बाळ वेगवेगळ्या संकेतांनी असं सांगतं की माझं पोट भरलंय आणि मला अजून जेवायला नको आहे. उदाहरणार्थ, बाळाच्या खाण्याचा वेग कमी होतो किंवा बाळ एखादी गोष्ट भरवायला गेली की तोंड फिरवतो किंवा तोंडावर हात ठेवतो किंवा हातात घेतो आणि नुसतं खेळतच बसतो अन्नाशी. भरवायला गेलं की बाळ निघूनच जातं. याचा अर्थ बाळाचं पोट भरलंय. बाळानी नको म्हणलं की थांबा. नको म्हणल्यानंतर पुन्हा पुन्हा जास्तीत जास्त भरवत राहू नये. खाण्यासाठी दमदाटी नाही करायची. हे खाल्लंच पाहिजे, खाल्लं नाहीस तर मी फटका देईन, खाल्लं नाहीस तर बागुलबुवा येईल, अशी भीती खाण्याच्या बाबत बाळांना दाखवू नये. अमुक एक खाल्लं म्हणून बक्षीस असा प्रकार करू नये. अमुक एक खाल्लं म्हणून चॉकलेट, गोळ्या, बिस्किट बक्षीस देईन असं बाळाला सांगितलं तर काय होतं की आपली गोष्ट खायला लावतोय, उदाहरणार्थ भाजी, ती बाळाला शिक्षा वाटते आणि गोळ्या, चॉकलेट, बिस्किट हे बक्षीस ह्याच्याशी जोडून बघितले जातात. अन्नाचा कोणताही प्रकार बक्षीस म्हणून दिला जाऊ नये. खाऊ मिळवण्यासाठी मला काहीतरी अप्रिय काम करावं लागतंय हे बाळाच्या मनात रुजलं तर त्याचे दूरगामी दुष्परिणाम होऊ शकतात. संमतीचा नियम किंवा नकाराचा स्वीकार बाळाच्या जेवणासाठी सुद्धा लागू होतो. याचा परिणाम खूप पुढपर्यंत बाळाच्या अन्नाविषयी नातेसंबंधाशी आणि बाळाच्या एकूण विकासासाठी सुद्धा अगदी महत्त्वाचा असतो.